चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दोन पिकं तीन पिकं गेल्यानंतर आता तर ऊस उत्पादकांनी दोन पिकावर पीक काढूच नाही, तीन पिकं मिनिमम चार पिकं घेतली पाहिजे. तीन ते चार पिकं आपण घेतली पाहिजे तरच ऊस परवडतंय, नाही तर परवडत नाही. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर हे कंपोस्ट खत एक सांगड म्हणजे दोन ट्रेलर बारा ते चौदा टन भरतं, दोन वर्षातून एकदा आपण आपल्या शेतामध्ये काढलं पाहिजे. ही तीन कामं करायची. चौथं काम आपले पूर्वज न चुकता करत होते, म्हणजे जमिनीला विश्रांती देत.
कृषी संजीवनी पंधरवडा मोहीम अंतर्गत कोथळीत शेतकरी सभा. शिरोळ तालुक्यात कोथळी गावात श्री कल्लेश्वर सभागृहात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्ताने कृषी संजीवनी पंधरवडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत ऊस पिकाबरोबरच भाजीपाला उत्पादनाबाबत जैनापूर येथील शरद कृषी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य शांतिकुमार पाटील यांनी मार्गदर्शन केले. सतरा जून ते एक जुलै या कालावधी दरम्यान कृषी संजीवनी पंधरवडा मोहिमेअंतर्गत शेतकरी सभांचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेत ऊस लावण, गुणवत्तापूर्ण निविष्ठा ओळख, बियाणे, खते, कीटकनाशक याबाबत जनजागृती तसेच ऊसाचं उत्पादन घेताना आपल्याला संख्या किती मिळणार आहे त्यावर समोरचं उत्पन्न अवलंबून असते. एकरी चाळीस हजार ऊसाची संख्या असेल व एका ऊसाचं वजन दोन ते अडीच किलो असेल तर ऐंशी ते शंभर किलो ऊसाचे उत्पादन तुम्हाला मिळू शकेल. पश्चिम महाराष्ट्र ऊसाची लागवड खूप मोठ्या प्रमाणात केल्या जाते, पण पाण्याचा आणि खताचा अमाप वापर, छाटपट होत चाललेल्या जमिनी, बदलतं हवामान आणि नवीन रोगाचा फटका बसल्यामुळे ऊसाचं उत्पन्न कमी होत आहे. त्यामुळे उत्पन्न वाढीसाठी शेतीमध्ये महत्त्वाचे बदल करणे खूप गरजेचे असल्याचे मत यावेळी शांतिकुमार पाटील यांनी व्यक्त केले. पीक विमा योजना व कृषी विषयक योजनांची सविस्तर माहिती यावेळी कृषी अधिकाऱ्याकडून देण्यात आली. यावेळी जयसिंगपूरचे कृषी पर्यवेक्षक संजय सुतार, निमशिरगावचे कृषी सहाय्यक सचिन कोळी, कोथळीचे कृषी सहाय्यक प्रशांत राजमाने, कृषी मित्र सागर मिंचे यांनी शेतकरी सभेत माहिती देताना सांगितले की शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळावी तसेच शेतीपासून दूर जाणाऱ्या युवकांना शेतीकडे वळविण्यासाठी त्यांचे गैरसमज दूर करून त्यांना शेतीचे महत्त्व समजावे हा प्रमुख उद्देश या कृषी संजीवनी पंधरवडा मोहिमेचा असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी पोलीस पाटील किरण खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य कुमार सुतार, अमोल परीट, श्रीकांत पाटील, तात्यासो आंबी, प्रकाश साळुंके, सुनील मगदूम, संदीप पाटील, सुदर्शन मानगावे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.